हाय एव्हरीवन, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज कुठलाही डेली ब्लॉग, खाणं पिणं जे काही रोजच्या गोष्टी असतात त्या तुमच्यासोबत मी अजिबात शेअर करणार नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे आणि काहीतरी म्हणण्यापेक्षा आता आपले सण येत आहे आणि सणांसाठी खास असं डेकोरेशन आणि क्राफ्ट अशा काही गोष्टी असतील. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पुढे सांगते, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर सगळ्यात पहिले ना मी ज्या काही रांगोळ्या आणलेल्या होत्या, आता हे मला दहा रुपयाला एक पॅकेट पडलं, कारण की आता ज्या वेळेस दिवाळी येते त्यावेळेस मी वर्षभरासाठी पुरेल इतके रंग आणि कलर घेतलेले असतात, पण यावर्षी मला जरा कमी पडले आणि या सगळ्या बरण्या केलेल्या होत्या छोट्या छोट्या, जेणेकरून घेण्यासाठी मला इझी पडेल आणि कुठे सांडणार पण नाही अशा पद्धतीने भरपूर सारे साचे आहे, कारण की मला रांगोळी किंवा मेहंदी किंवा कुठल्याही डेकोरच्या गोष्टी असो त्या करायला खूप आवडतात, त्यामुळे तशा पद्धतीने वस्तूही असतात. आणि थोडंसं ऊन पडलेलं होतं आणि म्हणून मग मी गॅलरीच्या इथेच बसले, जेणेकरून काही कचरा वगैरे झाला तर छान तिथे झाडून काढता येईल आणि थोडीशी फ्रेश हवा पण येईल या हिशोबाने. आणि आता गणपती येत आहेत आणि अशा बऱ्याच गोष्टी असणार आहे की ज्यासाठी आपल्याला readymade rangoli patch जे आहेत ना ते उपयोगात पडणार आहे.
तर सगळ्यात पहिले ना O H P sheet घेतलेलं आहे. ते नसेल तर तुम्ही बॅनर असतं घरामध्ये ते घेऊ शकतात किंवा एखादा जाडमध्ये कडकमध्ये फाईलचा जो कागद असतो तो घेतला तरीही चालेल. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स इथे कशा काढायच्या त्या मी इथे तुम्हाला दाखवत आहे. मी आधी सगळं काही काढून घेतलं जेणेकरून नंतर एकदा कलर करायला बसले की टेन्शन नाही. आणि भरपूर असे वेगवेगळे पॅटर्न्स आहे किंवा आपण पाटाभोवती ठेवण्यासाठी असो, ताटाभोवती असो किंवा आता ज्या काही आपण पूजा मांडतो किंवा दाराभोवती कुठे का असे ना आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीचे पॅचेस बनवून छान असं डेकोरेटिव्ह करू शकतो. आता गणपतीचंच घेतलं तर गणपतीला आपण जे काही डेकोरेट करतो वरती टेबल वगैरे तिथे आपण रांगोळी काढू शकत नाही, पण हे पॅचेस ठेवले ना तर रांगोळी काढलीही जाते आणि आपल्याला वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या रांगोळीच्या काही आपण पॅचेस बनवणार आहोत ते इथे बदलता येणार आहे. तो सिम्पल असा आज पहिलं तुम्हाला दाखवते की कसं केलं आहे. सिम्पल असा एक फुलांचा पॅच मी काढला आहे. तर सिक्स्टी पर्सेंट इथं फेविकॉल घेतला आहे आणि फोर्टी पर्सेंट पाणी घ्यायचं आहे. एम आरचा फेविकॉल घेतलेला आहे, मिक्स करायचं बघू शकतात. आणि त्यानंतर ना आता मी जर इथे ग्रीन कलर देणार आहे तर फक्त तेवढ्याच ठिकाणी फेविकॉल लावायचा आणि फेविकॉल लावताना काळजी घ्यायची आहे की तो बाहेर गेला नाही पाहिजे, तरच तो आपल्याला जसा हवा तसा शेप इथे येणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला पहिले जो कल कलर भरायचा आहे तोच कलरसाठीचा फेविकॉल तितका लावायचा. हा झाल्यानंतर दुसरी शेड आपण घेणार आहोत जेणेकरून कलर मिक्स होणार नाही. सगळीकडे एकदाच फेविकॉल लावायचा नाही, जो कलर फर्स्ट द्यायचा आहे त्याच्यासाठीच फक्त इथे आपल्याला फेविकॉल लावायचा आणि याच्यामध्येही आपण वेगवेगळ्या शेडिंग करू शकतो. एक लेअर दिली, त्यानंतर आपण ते एक्स्ट्राची रांगोळी काढून टाकायची. त्यानंतर आता हे सगळं ज्यावेळेस रंग देऊन होतं, कलर भरून होतात, जर आपल्याला वाटलं की खूप लाईट दिसते तर त्यावेळेस पुन्हा सुकल्यानंतर त्यावरती फेविकॉलने तुम्ही पुन्हा फेविकॉल लावा आणि पुन्हा दुसऱ्यांदा कलर टाका, जेणेकरून डार्क शेड इथे तयार होईल आणि हे पॅचेस पण खूप सुंदर दिसतील. जे केलेले पॅचेस होते ते सगळे माझे झाले. त्यानंतर वेगळे काही केलेले होते जे लास्टला तुम्हाला दिसेल, जसे की ते जास्वंद आहे, येलो कलरमध्ये, रेड कलरमध्ये काही शेडिंग पण केलेले आहे, त्याही इथे करून घेतल्या. आणि सुकल्यानंतर इथे आपल्याला बॉर्डर करायची आहे, जसे की बघू शकता इथे छान सुकलेलं आहे. आणि त्यानंतर ना इथे तुम्हाला हव्या त्या कलर्सने तुम्ही इथे बॉर्डर करू शकता. तर मी ब्लॅक कलरचा फॅब्रिक कलर घेतलेला आहे, छोटासा ब्रश घ्यायचा आणि मस्त असं त्याला बॉर्डर करायची, जेणेकरून खूप रेखीव आणि दिसतानाही ते पॅच खूप सुंदर दिसतात. आणि त्यानंतर पुन्हा ते सुकू द्यायचं आणि आणखी आपल्याला काही वाटलं त्यात डेकोरेटर करायचं आहे, एखादं कुंदन लावू शकतात किंवा मिरर लावू शकतात, स्टोन असतात वेगवेगळ्या प्रकारचे, टिकली असते, बराच काही आहे जे आपल्याला वाटेल तसं आपण करू शकतो. आता येत्या दोन तीन तीन दिवसामध्ये मी भरपूर काही हेच बनवत होते, त्यामुळे रोज रोज तुम्हाला डेली व्लॉगचे व्हिडिओ काही शेअर केले नाही, पण हा छान असा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सणांसाठी उपयोगी पडेल असा छान व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा का हे सगळे जे रांगोळीचे पॅचेस आहेत ते तुम्हाला कसे वाटले ते. तर बघू शकतात मस्त असे आता कलर सुकलेले आहे. यावरती आता आपण माझ्याकडे काही कुंदन होते जेणेकरून थोडंसं डेकोरेटिव्ह करायचं होतं आणि बऱ्याच काही गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करण्या इतका वेळ माझ्याकडे नव्हता, म्हणून मी सिम्पल असं करते. आणि काही गोष्टी ऑलरेडी मी केलेल्या आहेत त्याही तुम्हाला पुढे दाखवते, कसं यूज करायचं तेही दाखवते आणि खूप मस्त वाटतं आणि स्वतःच्या हाताने बनवलेलं असल्यामुळे त्याचे फिलिंग्स वेगळे असतात. आणि चला काहीतरी क्रिएटिव्ह गोष्ट आपण बनवली म्हणून छान वाटतं.
हे असे मस्त असे पॅचेस इथे झाले. त्यानंतर सुंदर अशी जास्वंद, हा जो गोल्डनचा फॅब्रिक आणलेला होता ना तो इथे दिलेला आहे, जेणेकरून छान अशी गोल्ड शेड इथे येणार होते. हा क-, पंचवीस रुपयाला ही बॉटल आपल्याला कुठेही मिळून जाते. सध्या डेकोरेशनच्या इतक्या वस्तू बाजारात आलेल्या आहेत ना, त्यामुळे बघू शकतात आणि इतकं सुंदर हे पॅचेस दिसत आहे. सगळ्यात पहिले तर एखादी पूजा मांडायची असेल ना तर अशा पद्धतीनेही आपण छान ही असं मांडू शकतो चौकोनी शेपमध्ये किंवा एखाद्या कळसाभोवती मांडू शकतो किंवा तुळशीभोवतीही हे पॅचेस लावू शकतो, जेणेकरून छान असं गोल त्याचा सर्कल बनवू शकतो. आता बैलपोळा आहे, पै जर बैलांची पूजा केली अशी पाटाभोवती तर तिथे समोर छान रांगोळी ठेवता येते. तर मस्त असं लावलेलं आहे. त्यानंतर हे काही जे होते ना ते मी समईसाठी ठेव केलेले होते. समईच्या भोवती रांगोळी काढली तर, अ, तिथेही छान असे हे पॅचेस ठेवता येतात, जेणेकरून ते खूप सुंदर आणि सुरेख दिसतं. अशा पद्धतीने हे सगळे पॅचेस रेडी केलेले होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि पॅचेस आणि डिझाईन कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि मागच्या वर्षी मी हे बनवलेले होते, बघू शकतात अजूनही जसेचे तसे आहे. त्यामुळे ना खूप यूजफुल गोष्ट आहे, नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. मोर बनवलेला होता आणि सुंदर असे हात बनवलेले होते. लक्ष्मीपूजेमध्येही मी वापरलं की खूप छान वाटत होतं. आणि बघू शकतात समई, त्याचबरोबर हात, मोरपंख खूप सुंदर आहे. आणि बघा तुम्हाला जमत असेल ना तर नक्की तुम्ही करून बघू शकतात. आणि हे जे पॅचेस आहे रांगोळी डिझाईन काढायला जमत नसेल तर पेन्सिलने साध्या पेजवरती काढून घ्या, त्यावरती हे ठेवून नंतर तुम्ही करू शकतात.